नाशिक शहरात व परिसरात घडणाऱ्या घरफोडी चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याच्या दृष्टीनं उपाययोजना करणे व आळा घालण्याबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांनी गुन्हे शाखेला आदेश दिले होते. त्या अनुषंगानं गुन्हे शाखा युनिट दोन कडील पोलीस हवालदार प्रकाश भालेराव व शंकर काळे यांना गोपनीय बातमी मिळाली की रेकॉर्डवरील गुन्हेगार नामे अजय वाघेला, राहणार सिन्नर फाटा, यानं नाशिक शहरात घरफोडी केलेल्या असून त्याच्याकडे खूप सोनं आहे. सदरचं सोनं विकून तो पिकअप गाडी घेणार आहे. अशा मिळालेल्या माहितीनुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांना सदरची बातमी सांगितली असता त्यांनी खात्री करून कारवाई करण्याचे आदेश दिले. त्या मार्गदर्शनाखाली विलास गांगुर्डे, राजेंद्र घुमरे, प्रकाश भालेराव, शंकर काळे, सुनील आहेर आदींनी सिन्नर फाटा मनपा दवाखान्याच्या जवळ उभा असलेला रेकॉर्डवरील गुन्हेगार अजय राजू वाघेला, वय सव्वीस वर्ष, सध्या राहणार गामणे यांच्या मळ्यात, मखमालाबाद शिवार, नाशिक, मूळ राहणार रावेर रेल्वे स्टेशनजवळ बोर झोपडपट्टी जळगाव फिरस्ता या सापळा रचून ताब्यात घेतलाय. त्यास घरफोडीबाबत विचारपूस केली असता त्यानं नाशिक शहर पोलीस आयुक्तालय हद्दीतील उपनगर व इंदिरानगर पोलीस स्टेशनकडील दाखल असलेल्या गुन्ह्यांची चोरी केल्याची कबुली दिली आहे. त्यावरून नाशिक शहरातील तीन घरफोडीसारखे गंभीर गुन्हे उघडकीस आणून त्याच्याकडून एकवीस तोळे सोनं हस्तगत करून एकूण बारा लाख आठ हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. आरोपितास पुढील कारवाई कामी उपनगर पोलीस स्टेशन येथे देण्यात आला आहे. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोन कडील विलास गांगुर्डे, राजेंद्र घुमरे, बाळू शेळके, प्रकाश भालेराव, शंकर काळे, गुलाब सोनार, संजय सानप, सुनील आहेर, प्रकाश बोडके, नंदकुमार नांदुर्डीकर, प्रकाश महाजन, चंद्रकांत गवळी, विजय वरंदळ, वाल्मिक चव्हाण, प्रवीण वानखेडे, जितेंद्र वजिरे आदींनी केली. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.